नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मिक्स व्हेज बनवणार आहोत. तर मी याच्यासाठी गाजर घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहेत, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसंच टोमॅटो देखील घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याचे जरा मोठे मोठे असे काप केलेले आहेत. तसेच इथं मी फ्लावर आणि वाटाणा हा घेतलेला आहे. तर वाटाणा ताजा आहे, तर मी सोलून स्वच्छ पाण्यात धुवायला ठेवलेला आहे. तसंच मी मसाल्यासाठी इथं तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतलेले आहेत, मिरे घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत आणि इथं लसूण मी चेचून घेतलेला आहे. तर करूया सुरुवात, चला आपण. तर गॅस केलेला आहे सुरू, कढई ठेवलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मग आपण सुरुवात करू. तर तेल मी जरा थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये भाज्या जरा परतवून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, भाज्यांना एक क्रंचीपणा पण येतो आणि एक वेगळीच टेस्ट येते. तर नक्की या पद्धतीनं करून बघा कसं वाटतंय ते, खूप छान बनते. तर सुरुवातीला मी गाजर टाकलेलं आहे, तसेच शिमला मिरची देखील टाकणार आहे. तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही पनीर देखील टाकू शकता, असंच जरा शॅलो फ्राय करून ॲड करू शकता. तेलात परतल्याने भाज्या जरा भाजीची एक टेस्टच वेगळी येते. तर नक्की ट्राय करा आणि कसे वाटते ते नक्की सांगा मला. तर त्याच्याबरोबरच मी मटार आणि फ्लावर घेतला, त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते देखील आता मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर ते देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथं मी बटाटा हा शिजवलेला घेतला आहे, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये टाकलेला नाही. जर कच्चा घेणार असेल तर नक्कीच तेलामध्ये परतून घ्या व्यवस्थित. तर झालेलं आहे, परतून घेतलेलं आहे साईडला करून. त्याच तेलामध्ये आता मी तेजपत्ता, दालचिनी, लवंग टाकलेला आहे आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. तसंच मी इथं कांदा देखील टाकणार आहे. कांदा आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांद्याचा थोडा कलर बदलला की मग आपण बाकीचे ॲड करणार आहोत. तर व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती. जास्त आपल्याला करपवायचा नाही, जास्त करपला की मग त्याची चवच वेगळी लागते, त्याच्यामुळे जास्त करपू द्यायचं नाही. तसेच मी आता इथं लसूण देखील टाकलेला आहे. लसूण आणि आलं आहे, तर दोन्ही मिक्स करून मी चेचून घेतलेलं आहे. मिक्सरला वगैरे बारीक नाही केलेलं, मी असंच चेचून घेतलेलं आहे. तसेच मी इथं टोमॅटो देखील टाकलेला आहे आणि आता कांदा, टोमॅटो आणि लसूण, अद्रक व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
तर ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे काय होईल, टोमॅटो पटकन शिजेल. तर इथं तुम्ही टोमॅटोची पेस्ट देखील करून टाकू शकता, पण मी हे भाजून जरा याची पेस्ट बनवणार आहे. तर थोडं आपण झाकून ठेवूयात 1 मिनिटभर, म्हणजे व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो भाजेल. तर त्याच्याबरोबरच मी काजू देखील टाकलेले आहेत, 5-6 काजू, तसेच 2 लाल हिरव्या मिरच्या टाकलेल्या, 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या. तर त्याला देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो तर व्यवस्थित भाजलेला आहे, तर पाहू शकता भाजलेला आहे व्यवस्थित. आता आपण हे थोडं मिक्सरला याच्यातलं निम्मं काढून घेणार आहोत, मिक्सरला लावणार आहोत. आणि मी थोडं याच्यामध्येच ठेवणार आहे, कारण थोडं भाजीत पण राहायला पाहिजे आणि थोडी पेस्ट पण बनवणार आहे. तर पाहू शकता आता मी याच्यामध्ये ज्या भाज्या आपण परतून घेतलेल्या होत्या तेलामध्ये, तर त्या देखील आपण याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तिकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे तो मसाला काढून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत आपण. तर आता मी बटाटा देखील इथं मी ॲड केलेला आहे. बटाटा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला देखील. छान दिसते ना, पाहू शकता तुम्ही, एकदम कलरफुल असं झालेलं आहे आपली भाजी. त्याच्यामध्येच आपण सुके मसाले देखील टाकणार आहोत. तर इथं मी हळद टाकलेली आहे, तसंच म्हणजे धने पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला देखील. आणि तो मसाला आपण वरून टाकणार आहोत, कारण मसाला तर ऑलरेडी भाजलेला आहे, त्याच्यामुळं त्याला भाजायची जास्त गरज नाही. त्याच्यामुळे हे मसाले भाजत आहेत तोपर्यंत आपण तो मसाला बारीक करून घेऊ आणि मग याच्यामध्ये ॲड करू. तर आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे पूर्ण भाजीच्या. आता हे पाहू शकता मी केलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे पेस्ट. थोडं पाणी टाकून मी बारीक केलेलं होतं. तर हे मिक्स करायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी, म्हणजे आपल्याला जशी भाजी पाहिजे, भाजीची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, थोडं आपण पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून याच्यामध्ये टाकलेलं आहे, पाहू शकता.
जर सुकी खायची असेल भाजी तर तुम्ही याच्यामध्ये एकदम किंचितचं पाणी टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालू शकतं, कारण भाजी शिजायला पाण्याची गरज नाही, कारण भाजी आपण तेलात परतलेली आहे त्याच्यामुळे ती ऑलरेडी शिजलेली असते भाजी. थोडी वाफवून घ्यायची फक्त. तर मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये मी ना कसुरी मेथी देखील टाकणार आहे, कारण त्याने पण चव छान येते त्या भाजीची. आणि शेवटी मग कोथिंबीर थोडी टाकणार आहे. तर आता पाहू शकता टाकलेली आहे कसुरी मेथी आणि मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि याला आपण आता झाकून ठेवणार आहोत 2 ते 3 मिनटासाठी, म्हणजे पूर्ण मसाल्यामध्ये पूर्ण भाजी एकदम शिजून छानपैकी त्याची भाजी तयार होईल आपली. तर पाहू शकता झालेली आहे भाजी तयार, एकदम परफेक्ट आलेला आहे टेक्स्चर, जशी पाहिजे होती तशी भाजी बनलेली आहे. आपल्याला चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर कशी खायची तशी तुम्ही खाऊ शकता. आणि वरून मी थोडी कोथिंबीर देखील टाकलेली आहे. तर आता आपली इथं भाजी झालेली आहे तयार. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि आता मी भाजी बाउलमध्ये काढून घेते. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली मिक्स व्हेज तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. खूप स्वादिष्ट बनलेली होती, तर नक्की ट्राय करू बघा तुम्ही देखील. कलर देखील खूप छान आलेला आहे आणि खायला देखील तेवढी स्वादिष्ट झालेली आहे.